देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी. श्री राधे मेरी स्वामिनी, मैं राधे जू को दास, जन्म जन्म मोहि दीजियो, श्री वृंदावन को वास. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. मस्तक हे पायावरिया वारकरी संताच्या, वारकरी संताच्या, वारकरी हा, मस्तक हे पायावरिया वारकरी संताच्या, संताच्या, वारकरी संताच्या.
संतांच्या, वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या.
संताची पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा, तेची माझे हित करीती सकळ, ते नेहा गोपाळ कृपा करी, भागलिया मज वाहतील कडिये, त्यांची आणि जोडे सर्व सुख, तेची माझे हित करीती सकळ, ते नेहा गोपाळ कृपा करी. तुका म्हणे शेष सेवीन आवडी, वचन न मोडी बोलिले ते, तेची माझे हित करी ती सकळ, ते नेहा गोपाळ कृपा करी. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. हा हा हो. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी चिंतनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग याच्यावर जडजीवांचा उद्धार करण्याकरता आपला देह अखंड झिजवणारे देहूचे सुप्रसिद्ध साधू जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यातील संतपर प्रकरणातील आहे. आणि आपला विश्वास कोणावरती ठेवावा, संत कोणाला म्हणावं आणि विश्वास संताच्या पायी ठेवावा, एकंदरीत आपला जो विश्वास आहे तो कोणावरती ठेवावा याचं निरूपण करणारा चार चरणाचा अभंग सेवेकरता घेतलेला आहे. विठ्ठला विठ्ठला.
हो, तर जगद्गुरु तुकोबाराय या अभंगाच्या द्वारे समाजाला सांगतात एका किंवा साधकाला सांगतात. एका साधक जगद्गुरु तुकोबारायकडे जातो आणि गेल्याच्या नंतर जगद्गुरु तुकोबारायला विचारतो, जगद्गुरु तुकोबाराय तुमचा विश्वास कोणावरती आहे? तर जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, संताची पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा. बर जगद्गुरु तुकोबाराय तुमचा विश्वास संतावर आहे. अहो विश्वास नाहीये, मग सर्व भावे दास झालो त्यांचा, कायेन वाचेन आणि मनानं त्यांचा दास झालेलो आहे. बर तुम्ही दास झाले, तुमचा विश्वासही संताला आहे, मग याचा फायदा काय? काय करतील संत? महाराज म्हणतात, तेची माझे हित करी ती सकळ, तेने हा गोपाळ कृपा करी. हा गोपाळ नाही का, हा भगवान परमात्मा नाही का, तुमच्यावर नक्कीच कृपा करेल. केव्हा कृपा करेल? जेव्हा तुम्ही सर्व भावे दास झालो त्यांचा, तेव्हा कृपा करेल. बर आणखीन काय करतात तुमचे संत? तुम्ही संसारामध्ये असलात ना, थकलात ना, दमलात ना, तर यावेळेला संत काय करतात? भागलिया मज व हातील कडीये, त्यांची आणि जोडे सर्व सुख. महाराज म्हणतात अशा वेळेला संत जशी एखादी आई आपल्या मुलाला खेळत असेल, उन्हात खेळत असेल, पटकन उचलून कडेवर घेते, त्याचप्रमाणे आमचे संत भक्तांना त्या ठिकाणी कडेवर घेतात आणि कडेवर घेतल्याच्या नंतर त्यांची आणि जोडे सर्व सुख. मला सर्व सुख त्या संतांच्या पायाजवळ आहेत, म्हणून आम्ही त्यांचं दास झालेलो आहोत. आणि शेवट जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे शेष सेवी नावडी. संताची जी वचनं आहेत ना महाराज, संताची जी वाक्य आहेत ना महाराज, ते आम्ही कसे सेवन करू? आवडीने सेवन करू. आणि ते एकदा बोलले, त्यांच्या तोंडून एकदा वाक्य गेलं ना, मग वचन न मोडी बोलिले ते, मग काय करताल? म्हणून सर्व भावे दास झालो त्यांचा, म्हणून संताची पायी हा माझा विश्वास, आणि सर्व भावे दास झालो त्यांचा. विठ्ठला. हा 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 झाला अभंगाचा सरळ सरळ भावार्थ, म्हणजे अभंगाच्या ठळक बातम्या. आता पाहिजे सविस्तर वृत्त. भजन करा विठ्ठला. हा हाय. हो, तर जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, संताची पायी हा माझा विश्वास. अहो संत कोणाला म्हणायचं हा सर्वात मोठा प्रश्न कलियुगामध्ये निर्माण होतोय. अरे आपण आज कोणालाही संत म्हणून जातो. एखाद्या माणसाने भगवी कपडे धारण केली की त्याला म्हणतो संत झाले, पण माझे ज्ञानोबाराय त्याला संत म्हणत नाही. मग कोण संत आहे? अरे हे विश्वची माझे घर, ऐशी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपणची झाला, तो खरा संत आहे. आणि कोण खरा संत आहे? मला अनेक प्रमाण देता येतील आपल्याला. संत तोची जाना जगी, दया क्षमा त्याची अंगी, तो खरा संत आहे मायबाप. अरे इथे बसलेल्यापैकी कोणी संत असू शकतो? अरे तुम्ही भगवे कपडे घातले काय म्हणजे काय संत झाला का? कीर्तन करतो म्हणून काय संत झाला का? टाळ वाजवतो म्हणून काय संत झाला? मृदंग वाजवतो म्हणून संत झाला? पेटी वाजवतो म्हणून संत झाला? नाही महाराज. अरे संत या शब्दाची व्याख्या खूप वेगळी आहे.
आज तुम्ही आम्ही कोणालाही संत म्हणतो आणि कोणावरही विश्वास ठेवतो आणि त्या माणसाने काही वाटलं बरं वाईट काही केलं ना तर आमच्या संताला नाव ठेवतो. म्हणून संत ओळखायला शिका, मग विश्वास करायला शिका. विठ्ठला हा टाळी टाळी हो. अरे काय संत होऊन गेले महाराज. अरे ज्ञान्यांची राजे योग्यांची माऊली महाराज, काय सांगावं. अहो महाराज, आताच माऊलीचा समाधी सोहळा झाला हो. काय सांगावं महाराज, वयाच्या सोळाव्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहिली महाराज. अरे माऊलीचं नाव जरी घेतलं ना हो तर डोळ्यामध्ये पाणी आल्याशिवाय राहत नाही. कारण का, माझ्या माऊलीने तसं कार्य करून ठेवलं हो समाजासाठी. अरे करी न ते काय नव्हे महाराज, परी पाहे बीज शुद्ध अंगी, ज्ञानाचा सागर सखा माझा ज्ञानेश्वर, असे होऊन गेले महाराज. कोण? माझे ज्ञानोबाराय महाराज. अरे वयाच्या सोळाव्या वर्षी ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी लिहिली. अरे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य हिंदवी स्वराज्य स्थापन व्हावं याकरता सोळाव्या वर्षी शपथ घेतली. आणि तुमचं आमचं सोळा वर्षाचं शेंबडं पोरग काय म्हणतं माहितीये महाराज? सोळावं वरीस काच धोक्याचं. ते तुम्ही म्हणा, मी नाही म्हणत. अहो पण सो सांगेल, सोळा वरीस धोक्याचं नाहीये, सोळावा वरीस मोक्याचं आहे. विठ्ठला हा टाळी टाळी हो. अरे माझ्या ज्ञानोबारायांनी सोळाव्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहून ठेवली महाराज. काय सांगावं त्यांचं जीवन चरित्र, एकदा डोकावून बघा संत ज्ञानेश्वर महाराजांच्या जीवन चरित्राकडे महाराज. लहानपणी असताना महाराज आई वडील सोडून गेले, कोणाला आधार नाही. निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान आणि मुक्ताबाई चार भावंड होती महाराज. आणि भावंड असताना महाराज विठ्ठलपंत कुलकर्णी आणि रुक्मिणी माता असा त्यांचा परिवार असताना आळंदीमध्ये काय झालं, विठ्ठलपंत कुलकर्णी यांनी संसार पहिले केला आणि संसार केल्याच्या नंतर परत संन्यास आश्रम त्या ठिकाणी स्वीकारला आणि त्यानंतर पुन्हा गृहस्थ आश्रमात प्रवेश केला. असं केल्याच्या नंतर काही ब्राह्मण मंडळींनी असा विचार केला, अरे विठ्ठलपंत कुलकर्णी संन्यास घेतला आणि परत गृहस्थ आश्रमामध्ये प्रवेश केला, हा कोणता धर्म आहे, हा कोणता न्याय न्याय आहे? आणि म्हणून काय सांगावं महाराज, पैठणच्या त्या ब्राह्मणांनी काय केलं, पंडितांनी काय केलं, त्या ठिकाणी न्याय देण्याचं ठरवलं महाराज. असं कळालं अंतर विठ्ठलपंत कुलकर्णी काही सांगावं महाराज, लहान लहान चिमुकले लेकरं होती महाराज. आणि चिमुकली लेकरं असताना काय सांगावं, रुक्मिणी मातेला विठ्ठलपंत कुलकर्णी सांगू लागले, अगं रुक्मिणी हे बघ, त्या पैठणच्या ब्राह्मणाने आपल्याला सांगितलंय, न्याय देण्याचं ठरवलेलं आहे, ते शुद्धीपत्र देणार आहेत म्हणजे आपल्याला.
आणि काय सांगावं महाराज, रात्र होती, किड्यांचा किर्र असा आवाज येऊ लागला, सर्वत्र कडे शांतता होती. आणि अशा माझ्या लेकराला या समाजाने स्वीकार करावा, माझ्या लेकरावरती या समाजाने काहीतरी चांगलं काहीतरी दृष्टिकोन ठेवावा, या माध्यमातून महाराज विठ्ठलपंत कुलकर्णी निघाले. महाराज कुठे निघाले? पैठणच्या वाटेने निघाले महाराज. आणि पैठणच्या वाटेने निघाले असताना माझा ज्ञाना, माझा निवृत्ती, माझा सोपान, माझी माझी चिमुकली मुक्ताई यांचा सांभाळ कोण करणार, यांना सुखाने समाधाने जगू द्यावं याकरता निघाले महाराज. काय सांगावं, पैठणमध्ये गेले आणि पैठणमध्ये गेल्याच्या नंतर काय सांगावं महाराज, त्या ठिकाणी ब्राह्मणाने त्यांना शुद्धीपत्र दिलं आणि न्याय देण्याचं ठरवलं. अरे तू गृहस्थाश्रम स्वीकारला आहे ना, आणि परत तुला संन्यास आश्रम संन्यास आश्रम घेऊन परत गृहस्थाश्रमात प्रवेश करतो, हा कोणता न्याय आहे? तुला एकच न्याय देता येईल, तो म्हणजे देहांत प्रायश्चित्त करावं लागेल. असं म्हटल्याच्या नंतर महाराज काय सांगावं महाराज, विठ्ठलपंत कुलकर्णी ते शुद्धीपत्र घेऊन येऊ लागले. कुठे? आळंदीला आले महाराज. आळंदीला आले आणि आळंदीला आल्याच्या नंतर ताटी उघडली आणि ताटी उघडल्याच्या नंतर आमच्या रुक्मिणी माता रात्रभर जागी होत्या. माझे पती येणार आहेत, काय सांगितलं असेल, काय सांगितलं असेल आणि माझ्या मुलाबाळाबद्दल काय लिहिलं असेल त्या पत्रामध्ये महाराज. आणि सांगितल्याच्या नंतर महाराज काय सांगावं, ते पत्र रुक्मिणी मातेच्या हातात दिलं. हातात दिल्याबरोबर महाराज आमच्या रुक्मिणी मातेच्या डोळ्यातून खळ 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 त्या ठिकाणी अश्रू वाहू लागले. कारण का अहो महाराज, हे चार चिमुकले कोणाकडे पाहून जगणार उद्या? आळंदीमध्ये कोण भीक वाढणार, यांना कोण माधुकरी देणार? अरे आपल्याशिवाय या लहान लहान मुलांना कोण आहे?